नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीबद्दल अतिशय महत्त्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्र हो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या व्हिडिओ बघत असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट सतत तुमच्यापर्यंत हे मिळत राहतील. आणि अजून एक महत्त्वाचं, हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शिक्षक विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक टेटधारकांना याचा फायदा होईल आणि त्यांना नवीन नवीन अपडेट्स या मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्र हो, खूप आणि खूप महत्त्वाचा आणि इंटरॅक्टिव्ह सेशन असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण याच्यामध्ये आपण खूप महत्त्वाच्या बाबी चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र पहा, बरेच टेटधारक जे आहेत ते मला बऱ्याच दिवसापासून मेसेजेस करत होते की सर, शिक्षक भरतीबद्दलमध्ये कमीत कमी किती मार्क्सवाले विद्यार्थी हे सेफ असू शकतात, म्हणजे कमीत कमी किती कमी मार्क्सवाल्यांना याच्यामध्ये संधी मिळू शकते, असा काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. त्याचबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेजेस केले की सर, जो काही कट ऑफ आहे तो कॅटेगरी वाईज कट ऑफ आणि त्याचसोबत जर सब्जेक्ट वाईज कशा पद्धतीने कमी जास्त होऊ शकतो आणि त्या माध्यमानुसार कशा पद्धतीने कमी होऊ शकतो, या सगळ्या गोष्टी आपण विस्तृतरित्या या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्र, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. तर पहा, सगळ्यात पहिला प्रश्न जो विद्यार्थ्यांनी मला विचारला होता की कमीत कमी किती मार्क्सवाले ह्याच्यामध्ये सेफ राहू शकतात, असा बऱ्याच टेटधारकांचा प्रश्न आहे की आम्हाला 60 मार्क आहेत, 63 मार्क आहेत, 70 मार्क आहेत, तर आम्हाला याच्यामध्ये काही संधी मिळू शकते का? तर अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला मी जो कट ऑफ सांगितला होता, तर याच्यामध्ये कट ऑफ 100% प्रेडिक्ट तर कोणीही करू शकणार नाही, कारण कट ऑफचा क्रायटेरिया कशाच्या बेसिसवरती असतो तो तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. आपण जो कट ऑफ तुम्हाला सांगितला होता तो एक अंदाजित कट ऑफ, म्हणजे एक प्रेडिक्शन आहे की तशा पद्धतीनं कमी जास्त लागू शकतं, म्हणजे 100% ॲज it is लागणार नाही, पण त्याच्यामध्ये प्लस मायनस होऊ शकतं. ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या होत्या. आणि तरी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केले की सर, सब्जेक्ट वाईज कसा लागू शकतो, की आमचा सब्जेक्ट आहे तर या सब्जेक्टला किती मार्क्स, आम्हाला 70 मार्क आहे तर आम्हाला याच्यामध्ये संधी मिळू शकते का? तर विद्यार्थी मित्र पहा, सगळ्या तुमच्या शंका ज्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. सर, सर्वप्रथम काही विद्यार्थ्यांनी जो कमेंट केलं होतं की सर, आम्हाला 63 मार्क आहेत आणि 70 मार्क आहेत, तर आम्हाला याच्यामध्ये काही संधी मिळू शकते का 11वी 12वीसाठी? तर पहा, हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम तुमच्या टेटच्या गुण पहिल्यांदा कन्सिडर केलं जातं. त्यानंतर टेटच्या बरोबरच तुमच्या कॅटेगरीज कोणती आहे, ओके, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग्स करता, SC category, ST category, NTD, NTC, VJ, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार तुमचा कट ऑफ हा ठरत असतो. त्याचसोबत त्या कॅटेगरीमध्ये त्या सब्जेक्ट वाईज हा कट ऑफ देखील ठरतो. म्हणजे सपोज SC कॅटेगरीमध्ये सपोज तुम्ही 11वी 12वीसाठी करता तर फिजिक्ससाठी किती जागा आहेत, ह्या देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. 11 12वीचे ज्या काही जागा ते भरणार आहेत त्यामध्ये फिजिक्स सेपरेट सब्जेक्टच्या किती जागा आहेत. आता एखादा physics MSc B.Ed candidate आहे आणि त्याचा टेटचा स्कोर 90 आहे, ओके, तर त्या विद्यार्थ्यांना इथे संधी मिळू शकते का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर पहा, इथे कसं होऊ शकतं की तुमचा सब्जेक्ट जो आहे त्या सब्जेक्टला तिथं नेमका किती जागा आहेत. तर ह्या जागा तर अजूनही पवित्र पोर्टलवरती कुठेही निश्चित केल्या नाहीत की फिजिक्सला एवढ्या जागा, केमिस्ट्रीला एवढ्या जागा, मॅथमॅटिक्सला एवढ्या जागा, मराठीच्या एवढ्या जागा, इंग्लिशच्या एवढ्या जागा. ह्या जागा जर त्यांनी ठरवून दिल्या असत्या कॅटेगरीज तर आपल्याला ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे की SCमध्ये SCची एकूण किती पदं भरणार आहेत. 3147 जागा ह्या SCच्या आहेत, SCच्या 3542 जागा आहेत. ह्या कॅटेगरी वाईज जागा झाल्या. पण याच्यामध्ये आपण जो कट ऑफ सांगितला होता तुम्हाला एक अंदाजित कट ऑफ, तर या बेसिसवरती कमीत कमी एवढ्या स्कोरला तुमचा ह्याच्या शिक्षक भरतीमध्ये काम होऊ शकतं. पण पहा, 100% कट ऑफ जो आहे तो कशा बेसिसवरती असतो, तुमचा कॅटेगरीज, त्यानंतर तुमचा टेटचा स्कोर, त्याचबरोबर तुमचं माध्यम कोणतं आहे, ओके, आणि तुमचं क्वालिफिकेशन आणि त्याचसोबत जे काही तुमचा सब्जेक्ट आहे तो सगळ्यात मॅटर करतो. कारण आता पहा, मॅथमॅटिक्सचा आपण विचार केला तर मॅथ्सच्या जागा जर कमी असतील आणि कॅन्डिडेट जास्त असेल, काय म्हणतो पहा मी, मॅथमॅटिक्सच्या जागा कमी असतील, कॅन्डिडेट्स जास्त असतील तर 100% कट ऑफ तिथं जास्त लागू शकतो. आणि जर मॅथमॅटिक्सच्या जागा ह्या जास्त निघाल्या आणि त्या लेवलचे कॅन्डिडेट्स तिथं कमी मिळाले आपल्याला तर 100% तो कट ऑफ कमी लागणार. तर अशा पद्धतीनं कट ऑफ हा ठरत असतो. म्हणजे एकूण जागा किती आहेत, टेटचा स्कोर किती आहे, एकूण विद्यार्थी किती आहे त्या विषयाचे. ओके, जर तुम्ही नववी दहावीसाठी विचार केलात, नववी दहावीसाठी सपोज तुम्ही सायन्ससाठी इंग्लिश माध्यमाच्या जागा असतील तर इंग्लिश माध्यमाचे एकूण कॅन्डिडेट्स किती आहेत हे पहिलं बघितलं जातं. पण आपल्याकडे तो डाटा नाही आहे आणि अजूनही पवित्र पोर्टलवरती तो डाटा अवेलेबल नाही आहे. नववी ते दहावीसाठी एखादा कॅन्डिडेट सायन्ससाठी अप्लाय करत असेल इंग्लिश माध्यमाच्या शाळेसाठी तर तिथं कट ऑफ किती लागणार, किंवा सायन्सच्या नववी ते दहावीसाठी सायन्सच्या एकूण जागा ST कॅटेगरीच्या किती आहेत, असं कॅटेगरी वाईज जागा दिल्या असतील तर तुम्हाला तो कट ऑफ 100% निश्चित करता येतो. पण इथं तुम्हाला एक अंदाजित कट ऑफ आपण सांगितला होता की जो कट ऑफ तुमच्या कॅटेगरी वाईज आपण ठरवला होता, तर अजूनही तुमचा जो काही कॅटेगरीज आहे, सब्जेक्ट आहे, त्यानुसार तुमचा कट ऑफ 100% हा कमी लागू शकतो. तर पहा, मी सांगेल तुम्हाला, काही विद्यार्थ्यांनी मला सांगितले की 63 मार्क्स आहेत, माझा फिजिक्स सब्जेक्ट आहे, ओके, 11 12साठी माझं काम होईल का? तर पहा, इथं जर त्यावेळीस फिजिक्सच्या जागा कमी आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स कमी आहेत आणि फिजिक्सच्या जागा जास्त आहेत, बघा फिजिक्सच्या जागा जास्त आहेत, कॅन्डिडेट्स कमी आहे आणि तर तिथं तुमचं 100% काम होऊ शकतं. पण या उलट जर असं झालं, कॅन्डिडेट्स खूप आहेत, MSc B.Ed physics झालेले आणि जागा खूपच कमी आहेत SCमध्ये, STमध्ये जागा कमी आहेत, टेटच्या स्कोर जास्त असणारे विद्यार्थी आहेत, तर त्यावेळेस तिथं संधी थोडीशी कमी असू शकते. ह्या गोष्टी तुम्ही अनालिसिस करा. ओके, खूप महत्त्वाचं आहे. पहिली ते पाचवीसाठी जे आहे कट ऑफ तो देखील कमी लागणार, कारण जागा इथं जास्त आहेत. तुम्हाला माहिती आहे, 10,240 जागा ह्या फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थमध्ये भरणार आहेत आणि त्यानुसार माध्यमानुसार तिथं कट ऑफ कमी जास्त लागू शकतो. इंग्लिश माध्यम, मराठी माध्यम, त्यानंतर उर्दू, हिंदी, ह्या पद्धतीनं माध्यम वाईज त्या माध्यमाच्या एकूण कॅन्डिडेट्स किती अवेलेबल आहेत त्यानुसार देखील हा कट ऑफ ठरणार आहे. तर 100% कुणीही तुम्हाला याचं प्रेडिक्ट करू शकत नाही की हा कट ऑफ असाच लागणार. ओके, पण एक अंदाजे तुम्हाला एक आयडिया देऊ शकतात, ओके, की अशा पद्धतीनं तुम्हाला लागू शकतं. ओके, तुमचा एवढा स्कोर आहे तर तुम्ही एवढ्या मार्क्सला तुम्ही सेफ आहात. तर विद्यार्थी मित्र हो, जास्त कन्फ्यूज न होता ऑलरेडी तुम्ही आता प्रेफरन्स फॉर्म भरलेला आहातच. ओके, प्रेफरन्स लॉक केलेला आहे. तर आता बघा, थोड्याच दिवसात तुमची साधारण जे जे काही आता निवडणूक आहे त्याच्या अगोदरच आपला निकाल जाहीर होणार आहे. कारण ऑलरेडी मी तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की तुमचं निकाल यादी जाहीर करण्याचं काम ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे कॉम्प्युटराईज काम चालू आहे, अतिशय फास्ट काम करत आहेत सध्याला आणि लवकरात लवकर तुमचा निकाल जो आहे तो पवित्र पोर्टलवरती जाहीर होणार आहे. त्यामुळं जास्त पॅनिक न होता, जास्त टेन्शन न घेता तुम्ही बी पॉझिटिव्ह राहा. तर कमी मार्क्स असतील तरी बिंदास राहा, कारण संधी कधी सांगून तुम्हाला कधी कमी मार्क्स असेल तरी देखील तुम्हाला तिथं संधी ही मिळू शकते. कारण पहा, मी तुम्हाला सांगतो आहे की जर 60च मार्क आहेत पण तिथं कॅन्डिडेट अवेलेबल नाही आहे 60 मार्क्सवाला, त्या सब्जेक्टची जागा कमी आहेत, प्रेफरन्स भरताना वेगवेगळ्या जागा तुम्ही भरलेल्या आहेत, तर त्या त्या जिल्ह्यानुसार देखील ते ठरू शकतं. ओके, त्या त्या एरियानुसार कमी त्या जागेसाठी कॅन्डिडेट खूप कमी आहेत आणि मार्क्स देखील तुम्हाला कमी आहेत, तर तिथं तुम्हाला 100% संधीही मिळू शकते. तर त्या सगळ्या क्रायटेरिया ठरू शकतो. तर त्या बेसिसवरती तुमचा कट ऑफ हा ठरणार आहे, माध्यमानुसार, तुमच्या सब्जेक्टनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार आणि त्या त्या एरियाच्या जागेनुसार. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी कारणीभूत ठरत असतात. ओके विद्यार्थी मित्र, तर खूप महत्त्वाचा जो काही डाटा असणार आहे तो जो डाटा तुमचं आता पवित्र पोर्टलवरती ते मांडणार आहेत की कशा पद्धतीने तुमचा कट ऑफ आहे, तर थोड्या दिवसात थोडं तुम्हाला डिक्लेअर होईलच. त्याच्या अगोदर तुम्ही एक अंदाजित कट ऑफ मी एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं, ते तुम्ही बघू शकता. पण ॲज it is तसाच कट ऑफ लागणार नाही. कारण बघा, मी तुम्हाला ओपनला काय सांगितलं होतं बघा, ओपनचं 120+ अशा पद्धतीनं कट ऑफ लागू शकतो असं सांगितलं होतं. पण जर तिथं त्या सब्जेक्टच्या एखाद्या सब्जेक्टच्या कमी कमी देखील कट ऑफ तिथं लागू शकतो. 110वाला काही काही वेळेस तर 100 मार्क्सवाले देखील लागून जाऊ शकतात. कारण मी तुम्हाला कंडिशन सांगितली, त्या कंडिशनमध्ये तो बसला तर 100% तिथं त्याचं काम होऊ शकतं. आणि इंटरव्ह्यूमध्ये तर तुम्हाला सांगितलं मी, 60-70वाले देखील आरामात लागून जाऊ शकतात त्या कंडिशनमध्ये ते बसत असतील तर. ओके, तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन अपडेट्स शिक्षक भरतीबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सतत आणि सतत देत असतो. तर विद्यार्थी मित्रो, thank you so much for watching this video.